तर मित्रांनो, आम्ही बांधकाम कामगारासाठी अर्ज भरलेला होता. या योजनेचा आम्हाला आज ह्या ठिकाणी लाभ भेटलेला आहे. तर हा तुम्ही बघू शकता भांड्याचा संच आम्हाला मिळालेला आहे. तर ह्यामध्ये ह्या बॉक्समध्ये काय काय भांडी शासनाने आपल्याला दिलेले आहेत हे आपण ह्या ठिकाणी बॉक्स खोलून तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्हाला तीस भांड्याचा संच असतो असं ऐकायला भेटलेला आहे. तर ह्यामध्ये किती भांडी आहेत ते तुम्हाला आज आम्ही मोजून दाखवणार आहे. तर आपण हा बॉक्स खोलूया. तर पहिली वस्तू बघू शकता. तर पहिली वस्तू ही बघा, ही पाण्याचा जग आणि त्या जगाला आतमध्ये टोपण दिलेला आहे. तिला साईडला ठेवू. हा बघू शकता दुसरी वस्तू आहे मसाल्याचा डबा. तर हा तुम्हाला खोलून दाखवतो. तर ह्या ठिकाणी नाव पण आलेलं आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. हा त्यांचा शिक्का आलेला आहे. हे बघा, आतून अशा प्रकारे हा डबा येतोय. तर आपल्या ह्या दोन वस्तू झाल्या. आपली ही तिसरी वस्तू. तर हा बघू शकता कुकर आलेला आहे. तर ह्याला तुम्हाला खोलून दाखवतो. तर त्या कुकरवरचं हे टोपण आहे आणि त्या कुकरची शिट्टी आलेली आहे. साईडला ठेवूया. आणि त्याच्यात बघू शकता ह्या कुकरमध्ये दोन डबा आलेले आहेत छोटे छोटे.
तर हा बघू शकता कुकर, एकदम हेवी क्वालिटीचा, चांगल्या क्वालिटीचा कुकर आहे, भरपूर जाड आहे. तर ह्याच्यावर पण मागल्या साईडला शिक्का आलेला आहे, शासनाचा शिक्का आलेला आहे. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा हा कुकर आहे. तर आता आपण मोहर बघूया काय आहे. तर बघू शकता मोहर ह्या ठिकाणी टीप दिलेली आहे. तर ही आपण टीप बाहेर काढूया आता. बघू शकता अजून एक हे वगराळ भाजी घेण्यासाठी एक भांड दिलेलं आहे. म्हणजे ह्यांच्या प्रत्येक भांड्यावरती शिक्का आलेला आहे. आता आपण ही टीप ओपन करणार आहे. ह्या टीपत काय काय दिलंय ते बघूया. एक झाकण दिलेलं आहे. ही भाकरी करण्यासाठी एक अशा प्रकारचं ताट दिलेलं आहे त्यांनी. तर ताट पण चांगलं हेवी आहे. आता ही असं एक भांडं दिलेलं आहे. हे या ठिकाणी बघू शकता मोहर तीन पातेली दिलेली आहे. पातेली पण चांगल्या क्वालिटीची दिलेली आहे. अशा प्रकारे तीन पातेली ह्यामध्ये दिलेली आहे. तर हे बघू शकता मोरची वस्तू हे ग्लास आलेला आहे. तर हे चार ग्लास आलेला आहे. ग्लास पण चांगल्या क्वालिटीचे आहेत, हेवी आहेत. या ठिकाणी मोरची वस्तू आहे वाटी. तर वाट्या किती आलेल्या आहेत बघूया आपण, त्याची क्वालिटी चेक करूया. वाटी पण चांगल्या क्वालिटीची आलेली आहे. तर या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वाटी आलेली आहेत. तर ह्या ठिकाणी मोरची वस्तू ताट आलेले आहेत. ताट पण चांगल्या क्वालिटीचं जाडमधून आहे. ह्याच्यावर पण शिक्का दिलेला आहे शासनाचा. तर एक दोन तीन चार ताट आले.
तर हे तीन झाकण आलेले आहेत हे तीन पातेल्यांसाठी. आता ह्या टिपोमध्ये बघू शकता हे तीन डबे आलेले आहेत आणि डब्यामध्ये एक पळी आलेली आहे. पळी पण चांगल्या क्वालिटीची आहे. त्याच्यामध्ये एक ही पळी भातवडी आलेली आहे, हे राईस वगैरे घेण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये तीन डबे तीन डबे आलेले आहेत. तीन डबेसाठी ही तीन झाकणं आलेली आहेत. आणि शेवटची वस्तू ही राहिलेली टीप. टीप पण ही चांगल्या क्वालिटीची आहे. आपल्या वस्तू मोजूया. या टिपाचं हे झाकण आहे, ह्याच्यावर पण शिकता आहे. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. पण झाकणच आहे. तीस आणि ही चार ताट, चौतीस, एक पस्तीस आणि एक छत्तीस. स्पेशल स्पेशल जर वस्तू ह्या ठिकाणी मोजल्या तर हा छत्तीस वस्तू ह्या ठिकाणी होत आहेत. तर तुम्ही बी असा अर्ज करून हा तुम्ही योजनेचा लाभ तुम्ही मिळवू शकता. तर धन्यवाद.